शेठ सुटी जाऊ नाही, अडचण असा, पगार पण जाऊक नाही असा अजून.
आमच्या गरीबा
तरी पण तरी पण कोकणी माणूस गावाला जायचं थांबत नाही.
कोकणी माणूस जातोय कसो पण.
तर तुम्ही बघा कोकणी
चाललोय.
भले पगार दहा हजार असून त्यांचा आठ हजार बरे जाणार कोकणी माणूस बरं गावी.
माणूस. ट्रेन इलेली आहे आता, चला कोकणात, let's go let's go.
Let's go, let's go.
नऊ किलोमीटरचा प्रवास लावलेलो असा, घरी जाऊ पटापट पटापट घरी जायचं. मास्तर पटापट चालवा, बाकी सगळ्या देवावरती सोडतोय आता आणि पहिले जाऊन देवाक भेटतोय.
गिळू गेला गिळू.
Yes, hello guys, welcome back to my new vlog. म्हणजे आपली गणपतीला जाण्याची तयारी सगळी चालू आहे, दगदग चालू आहे. भले आम्ही लेट जातो आहे, पण जी वेळ मी कधीपासून बघत होतो की आता येईल आता येईल, म्हणजे ते दिवस आता तुम्ही बोलू नाही शकत, पण ते दिवस आता आलेले आहेत. आपण चाललेलो आहेत कोकणाला, म्हणजे मग आपल्या गावी. तर तुम्हाला जी काय मजा मस्ती येणार आहे ते ते आम्ही थोडंसं मला सगळं दाखवू. थोडा जरा घाईत आहे, लवकर पोचायचं आहे. तर मी तुम्हाला एकदा तयारी दाखवतो. तर पूर्ण बॅग पॅक आणि सगळे झालेले आहेत, सगळं सामान आणि घेतलेलं आहे. आणि आपली ट्रेन साडेबाराची आहे, पण एक तर जरा लवकरच चाललो आहे, तर काय काय गडबड नको व्हायला, घाई गडबड नाही झाली पाहिजे. म्हणून आता पटापट पटापट निघू. जाता तर मी तुम्हाला सगळं काही सांगेन. तर बाप्पाचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया. चलो बाय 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 bye. जाईतल्यांना bye bye बोलून पुढचा प्रवास चालू करतोय आता. सगळे तुमच्या मास्तर. तर तर तुमका कसा वाटता गाव गावाक जाऊ?
एलिव्हेटर हे त्याला पण हे आहे.
माका गावाक जाऊक बरा वाटता, पण आता गाडी निघाली, निघता गाडीनं जाता आपल्याकडे याच्या ठाण्यात.
पण सुट्टी गावणार नाही.
आणि माका या पोरग्यांनी आणि बायलेन लय त्रास केला आणि हे सगळा करून माका लय टेन्शन झाला, बॅगे भरू आणि हे करू. आणि आता मला त्याला आता मी वर्षान गावाक जातो. गणपती गणपती चार दिवस झाले गेली आता.
ते पण शेटला शेंडी लावून, शेटला शेंडी लावून बोलतोय गावाचं काम आहे.
शेठ पण सुटी दे होतो नाही, शेठ सुटी जाऊ नाही, अडचण असा, पगार पण जाऊक नाही असा अजून.
आमच्या गरीबा
तरी पण तरी पण कोकणी माणूस गावाला जायचं थांबत नाही.
कोकणी माणूस जातोय कसो पण.
तर तुम्ही बघा कोकणी
चाललोय.
भले पगार दहा हजार असून त्यांचा आठ हजार बरे जाणार कोकणी माणूस बरं गावी.
माणूस. सो गाईस, ठाणा स्टेशनला पोचलेलो आहे आम्ही. तर मगाशी खूप घाई गडबडीमध्ये लगबगीत होतो, म्हणून काय बोलू शकलो नाही, एवढं नीट काय सांगू शकलो नाही. तर आम्ही चार दिवस जरा लेट चाललो आहे गणपतीला, पण त्याच उत्साहामध्ये, त्याच जल्लोषामध्ये, म्हणजे एक ओढ अशी एक असते की गावात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं, ते अजून पण आहे. आणि तो एक अशी एनर्जी पण आहे की पटापट जाऊ आणि दर्शन घेऊ, गणपती बाप्पाची भेटू. आणि कोकणी माणूस मुंबईमध्ये फिजिकली तरी असला, पण तो मेंटली कोकणामध्येच असतो. पण बघू आता, गाडी पण दोन तास लेट आहे, काय होते काय माहिती, पण ती आवड आणि ती ओढ आहे, ब लवकर लवकर जायचं, बाप्पाला बघायचं आणि सगळी एन्जॉयमेंट खूप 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 धमाल मस्ती येणार आहे. तर मी तुम्हाला सगळं मी ब्लॉगमध्ये सांगेन. तर हा ब्लॉग थोडा आज मोठा होणार आहे, तर तुम्ही एंडिंगपर्यंत हा ब्लॉग बघा.
हम्म, तर अ, इकडे सहज फेरफटका मारत होतो ठाणा स्टेशनला. तर मी तुम्हाला एकदा इथली परिस्थिती दाखवतो. लोक म्हणजे किती आवडीने जातात, एक कोकणी माणूस कसा आवडीने जातो. अ, भले ट्रेनचा तिकीट नसेल ना काही नसेल, अशीच वेट मी तुम्हाला दाखवतो. घेतो. तर आपले बंधू पण भेटलेले आहेत कोकणात जायला.
काय बोलतोस?
तर कधीची ट्रेन आहे? चाललोय.
कोकण कन्या.
तुमची कोकण का नाही? चला भेटू कोकणात.
माझा काय काम आहे? मी इकडे
कोणत्या गावी चाललाय?
मी चाललोय लालबागला.
चला चला, बॅग घ्या, बॅग घ्या, ट्रेन इलेली आहे आता. चला कोकणात, let's go let's go. गाडी सुटली, गाडी सुटली, गाडी सुटली. तर आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे सक्सेसफुली. सगळ्यांना सीट आणि भेटलेलं आहे, सगळे एकदम आरामात. पण मी तुम्हाला एकदा गर्दी दाखवतो बाहेरची गर्दी बघा जरा ट्रेनमध्ये काय आहे. झोपू आता आणि सकाळी जेव्हा उठू तेव्हा डायरेक्ट डोळे उघडल्यावरती डायरेक्ट कोकण, पुन्हा स्वर्ग, गमतीशीर.
काय काढतो खायला? बघितलं दादा काढून ते पडणार काढ.
खूप मजा मस्ती येणार आहे व्लॉगमध्ये.
देतो काय करतोय तो?
खूप नवीन नवीन तुम्हाला ऐकायला भेटणार आहे, बघायला भेटणार आहे. तर ते तुम्हाला सकाळी मी दाखवीनच. खूप काय मजा मस्ती होणार आहे आणि बांगडबिल्ला हा अशीच मस्ती करत राहणार आहे शेवटपर्यंत. फक्त तुमच्यासाठी झोपू आता बस.
आणि उशाने मस्त
जरा आराम आणि विश्रांतीची पण गरज आहे, कारण डोक्यामध्ये खूप विचार चालू आहेत, काय बनवायचं आहे, कसं काय करायचं आहे, खूप प्लॅनिंग पण चालू आहे.
बॅग घेऊ माझ्याकडे. घे तुझी तर चल.
तर भेटू आपण उद्या, त्यासाठी बाय बाय. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर झोपून उठलेलो आहोत आणि आता आपण रत्नागिरीला पोचलेलो आहोत. रत्नागिरीला ट्रेन थांबलेली आहे आणि इथून तरी किती वेळ लागेल हो? अर्धा एक तास नाही, जास्त दोन तास लागतील वाटतं. दोन तासात आपण कुडाळला पोचू आपल्या डेस्टिनेशनवरती, आपल्या घरी. तर बघू मी पुढचा प्रवास आता हळूहळू सांगेन, एक्सप्लोअर करत जाईन. तर आता आम्ही पोचलेलो आहोत कणकवलीला आणि आता इथूनच फक्त वीस पंचवीस मिनिटाचा प्रवास बाकी असेल आपल्या डेस्टिनेशनवरती आपल्याला पोचायला. जसं एक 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 स्टेशन येत जातं तसं धडधड धडधड होते हृदयामध्ये की फटाफट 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 यायचं आणि तेवढी उत्सुकता पण जास्त वाढत चालली आहे की घरी जाऊन बाप्पाचं फक्त बाप्पाला बघायचं आहे बस, बाकी काहीच नाही.
एकदम चमचमाट पाऊस सुरू झालेला आहे.
पाऊस एकदम पावसाचा एकदम जोरात आगमन चालू झालेलं आहे, एकदम जोरात पडतोय. तर आता आम्ही कुडाळला पोचलेलो आहोत, कुडाळ स्टेशनला, आणि स्टेशन पूर्ण मॉडीफाय करून ठेवलंय. तर एअरपोर्ट लुक येतोय डायरेक्ट, दाखवतो तुम्हाला.
आणि आपली बस पण लागली, आपल्याला बस पण भेटली, बस निघाली. ही बस आपल्याला कुडाळ डेपोला सोडेल आणि इथूनच मग आपली दुसरी बस भेटेल ती आपल्याला डायरेक्ट घरी, म्हणजे वेंगुर्ल्याला मठ टाकेवाडीमध्ये जायला आपल्याला तिकडून दुसरी बस भेटणार आहे. तर जाऊ आपण. मास्तर ना लय टाइमपास करता, लवकर घरी जायचा, कंप्लीट करूचा, काय सांगताय मास्तर. कुडाळ डेपोला पोचलेलो आहोत. कुडाळ डेपोचं दृश्य. आणि आता इथून डायरेक्ट वेंगुर्ल्याला.
घालती आहे तिका समोर.
तर आपण बस पकडली आहे वेंगुर्ल्यासाठी. आता इथून डायरेक्ट घरी आणि लवकर लवकर उतरून बाप्पाचं दर्शन घेऊ.
नऊ किलोमीटरचा प्रवास राहिला आता फक्त. मास्तर काय वळवत नाही गाडी, आपल्याला वळवायला.
नऊ किलोमीटरचा प्रवास राहिलेलो असा, घरी जाऊ, पटापट पटापट घरी जायचं. मास्तर पटापट चालवा. इंस्टावरती मी स्टोरी टाकलेली, या पुढचे ब्लॉग सगळे मराठी भाषेमध्ये नाहीतर मालवणी भाषेमध्ये येतील. तर जास्त करून वोट मला मालवणी भाषेला झाले. तर आता माझी खलीबली होणार आहे, कारण मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय. म्हणजे मला समजतं, फक्त बोलता येत नाही थोडं, म्हणजे बोलायला पण येतं पण थोडं थोडं अडगळत अडगळत. पण मला आपल्या भाषेचा अपमान नाही करायचा आहे. फक्त एवढंच की तुमचं झील असा तुम्ही सांभाळून घ्या, माका बस एवढंच बोलूचा. बाकी सगळ्या देवावरती सोडताय आता आणि पहिले जाऊन देवाक भेटताय. ॲक्च्युली आपलो सगळं प्रवास हा ऑटोनीच होणार होतो, पण पप्पा बोलले की चल तुका लालपरीची एक मजा दाखवतोय म्हणून लालपरीमध्ये लालपरीने येऊया करून. तर आम्ही आता लालपरीमध्ये बसलेलो आहे. मजा तर येते मस्त. बस अशी डुकडुक डुकडुक करत चाललेली आहे लालपरी आपली. आणि पप्पा काहीतरी सांगतायत आपल्या, जरा बोला. म्हणजे जेव्हा मुंबई
जेव्हा मुंबई मुंबईची कोकण रेल्वे नव्हती तेव्हा सर्व आपण या लालपरीने यायचो, म्हणजे एस टी महामंडळाने. पण मुलांना बोललो चला आपण आता ॲटोने न जाता तुम्हाला बालपणाची माझी आठवणी ताजी करून तुम्हाला घेऊन जातो, म्हणून आम्ही सर्वजण आता बसने चाललो आहे आमच्या गावापर्यंत आणि वेंगुर्ल्यामध्ये. तर ते मजा मुलांना पण मजा येते आणि रोज ॲटोचा प्रवास, ट्रेनचा प्रवास याच्या व्यतिरिक्त त्यांना एक वेगळी मजा येते या लालपरीमधून.
येस आणि आणि एक
खरोखरच लालपरी चांगली आहे, लालपरीचा सर्वांनी आनंद घ्यावा.
आणि एक महत्वाचा वेस
तर कोकणामध्ये गावामध्ये आलं तर ॲटो बिटो न फिरता जाऊ सर्वांनी सर्वांना मी सांगू इच्छितो.
बरोबर. मला कसं वाटतं आता म्हणजे गावी तुम्ही पोहोचलाय एकदम तुमच्या
मला खूप मला आनंद झाला आहे. मी आता सगळा मुंबई म्हणजे माझी खरं तर ही जन्मभूमी आहे गाव, आणि माझं मुंबई ही म्हणजे जन्मून राहतो तिकडे कर्मभूमी आहे. पण मला आता तिकडचं सगळं विसरून मी माझ्या गावामध्ये आलो आहे, तर मला खूप बरं वाटतंय. मी आता सगळं तिकडचं विसरलेलो आहे.
मालवणीत बोलू मालवणी.
हा, मी सगळं आता तिकडे मुंबईचं सगळं विसरलो आणि आता गावा गेलो आणि गावात मला खूप बरं वाटता. आता मला कसला कसलं विचार विचार काय ना, फक्त फक्त गणपती ध्यास असा आणि मी गावाकडे कधी पोचतोय घराकडे असं झालं असा.
बस. तर आता बघूया, आता पटापट पटापट घरी पोहोचूया पहिले.
घेऊन जायचं तरी ते घेऊन जाणार आहेत ते.
मी पण पप्पांसोबत राहून राहून थोडं मालवणी शिकता बोलू, शिकतोय बोलू.
मला वाटतं विसरले काय कोणतरी.
तर बघूया काय एक्सपिरियन्स येतं नवीन. माका पण नवीन एक्सपिरियन्स येतलो, तुमका पण नवीन एक्सपिरियन्स येतलो, नवीन गमती जमती घडतले, हे तुम्ही तुम्ही पण एन्जॉय करूया.
ये ना तिथे तुमचा.
उतरलेलो आहोत लाल परीतना. तर पटापट निघू आता, बाप्पाचं दर्शन घेऊ.
खाली एक खाली आता खाली एक गाव खाली एक आणखी गाव दाखवतो.
आणि तिकडे आहे आपलं घर. एक सेकंड, फायनली घरी. डन. डेस्टिनेशन आहे, प्रवास सगळा मजेशीर.
भाई.
तर इथं असं आमचो गणपती, दर्शन घ्या बाप्पाचे. सो गाईज, बाप्पाचं पण दर्शन झालेलं असा. मूर्ती पण माका मस्त वाटली बघून. आता जाऊन माझ्या जीवात जीव आला बाप्पाला बघून. तर हा होता प्रवास मुंबईपासून ते कोकणपर्यंतचा. आणि या प्रवासामध्ये खूप गंमत जम्मत झाली आणि मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितलं कसा काय प्रवास आहे. तर तुम्हाला हा प्रवास कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे, तर मी भेटतोय तुमका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपली बेल आयकन तुम्हाला माहिती असेल ठाप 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 तोडून टाका. थोडं थोडं जमता पण मध्ये मध्ये थोडं थोडं शब्द जरा लुडबुडतात, तर <laughs> ते मॅनेज करण्याचा प्रयत्न करतलोय मी. तर भेटू, बाय बाय.